नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आज दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीचा लासुर स्टेशन बैल बाजार तुम्ही बघू शकता. एकदम फुल गर्दी आहे. पावसामुळे बाजार थोडा कमी भरलेला आहे.
नमस्कार.
कुठले आपण?
जळगाव.
जळगावचे. वासराची काय किंमत सांगता?
चाळीस हजार.
चाळीस हजार.
हा.
दाताला कसा आहे?
चार दात.
कामात हो?
कामात गाड्याला चालतो, बैलगाडीला चालतो.
छकडीला?
हा, चकडीला आणि बैलगाडीला.
छकडीला मित्रांनो आणि बैलगाडीला हे वासरू चालतं पहा. चाळीस हजार म्हणले का सांगायची किंमत?
करू कमी जास्त.
व्यवहारात होतील ना कमी जास्त?
हा.
आपलं नाव सांगा बरं.
नवनाथ कारभारी कांबळे, जळगाव.
जळगावचे. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर नाही सांगता येणार.
मोबाईल नंबर नाही का तुमचा?
मोबाईल नंबर ते मुलं पैसे राहतात, मोबाईल थोडा टायमा.
काय अडचण नाही. वासरू पहा मित्रांनो, यांचं वासरू मस्त भारी वाटलं. याचा व्हिडिओ घेऊन टाकला. त्यांच्याकडे मोबाईल नंबर नाही. पाहुणे नमस्कार.
नमस्कार.
कुठले आपण?
जांभरखेडा.
जांभरखेडा. वासर दाताला कसे हो?
आता ती एक.
दोन्ही आदत आहे का?
हा, एक दोन दात काढे आता.
दोन दात कोणता आहे यातला? हा दोन दात आहे मित्रांनो आणि मधला आदत आहे. जोड टांग्याला चालू आहे का गाडीला?
वासरला सगळ्या कामाला.
सगळ्या कामाला चालू आहे का?
सगळ्या कामाच्या बोलीत.
सगळ्या कामाच्या बोलीत आहे मित्रांनो. आणा मारायची बोली का?
काहीच नाही ते, कोणीच नाही.
किंमत काय सा किंमत काय सांगितली यांची?
चढा. एक अकराला.
एक लाख अकरा. वडा बरं थोडे.
पुढं.
इकडं वाडा.
पुढं पुढं.
पहा मित्रांनो, जोडी सारखी वारखी आहे. खिलार वासर आहे, आणलेले.
वळव.
व्यवहारात कमी जास्त होतील ना यांच्या?
होईल होईल.
होईल होईल. काय घ्या ना, आठ डबल झिरो.
आपला मोबाईल नंबर सांगा बरं. आठ डबल झिरो.
पंच्याहत्तर छत्तीस.
पंच्याहत्तर छत्तीस.
एकशे दोन.
एकशे दोन.
तुमच्या थ्रू आले तर दोन हजार कमी होतील.
आपल्या चॅनलमार्फत आले तर का?
हा.
आपल्या चॅनलमार्फत जर मित्रांनो कोणाला घ्यायचे असेल तर व्यवहार झाल्यावर सुद्धा दोन हजार रुपये कमी होतील होतील ना?
हो.
चालेल.
चालतंय.
पाहुणे नमस्कार.
नमस्कार.
कुठले आपण?
पालखेड.
पालखेडचे. जोडीची काय किंमत सांगता?
एक लाख वीस हजार रुपये.
एक लाख वीस हजार. दाताला कसा आहे जोड?
दाताला बैल होईल.
काडदातावर. काडदातावर जोड आहे मित्रांनो, बघू शकता. कामाची बोली काय काय राहील यांची?
गॅरंटी पूर्ण.
सगळ्या कामाची?
हो.
आणत मारायची पण बोली?
पूर्ण गॅरंटी.
सगळ्या बोलीत मित्रांनो ह्या ही जोड राहणार आहे. वडाभर थोडे. गावरान खिलार बैल जोड आहे. पहा मित्रांनो जोड, एक लाख वीस हजार यांची सांगायची किंमत आहे.
बाकी व्यवहारात होतील ना कमी जास्त?
हो, होईल ना.
आपला मोबाईल नंबर सांगा बरं. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव बावीस अठ्ठावन्न शेहेचाळीस सोळा.
नव्याण्णव बावीस अठ्ठावन्न शेहेचाळीस सोळा. नाव काय आपलं?
गणेश तुकाराम शेळके.
शेळके पाटील.
हा.
शेठ नमस्कार.
नमस्कार.
किती जोड आहे शेठ आज?
तीन बैल आहे दादा.
तीन बैल आहे का? या जोडीची काय किंमत सांगता हो?
यांची पंच्याऐंशी हजार सांगायला.
पंच्याऐंशी हजार. जोड दाताला काढदात.
काढतात करते.
कामाची बोली सगळी का?
सगळे बोलीत देऊ.
सगळ्या बोलीत आहे मित्रांनो जोड. वाडा बरं थोडे. पंच्याऐंशी हजार सांगायची किंमत आहे. व्यवहारातही मित्रांनो कमी जास्त होणार यांच्या. दाताला काढतात आहे ना?
हा, काढतात ना भाऊ.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
अरबाज रशीद शेख, तांदवाडी.
तांदूळवाडी.
सत्याऐंशी सदुसष्ट पंच्याण्णव बहात्तर बावन्न.
जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. पहा मित्रांनो, गिर कारोडे पहिल्यांदाच आहे ना?
हा, दोन दात.
गाभण किती महिन्याची?
हे पंधरा दिवस टाइम आहे तिला.
पंधरा दिवसांनी जाणार का अजून?
हा, दोन दात वासरी आहे ती.
दुधाला कशी राहील?
दुधाला या झोप्याला आठ नऊ झालं.
आठ नऊ लिटर.
हा, पहिला वेते.
पहा मित्रांनो, कारोडे पहिल्यांदाच आहे. कास वगैरे बघू शकता तुम्ही तिची. किंमत काय म्हणली याची?
तिचे पासष्ट हजार रुपये.
पासष्ट हजार. कुठले आपण?
हा, या वराला आल्यावर कमी जादा होतो.
होऊन जाईन का?
हा, पन्नास हजार रुपयाला मागताय ती.
येसन लावलेली आहे तिला, वडी तिक्का जास्त.
हा, थोडी आता खेड्यावरची नाही, बुजारात आहे गाई थोड्या.
हां हां. आपला मोबाईल नंबर सांगा.
आपल्याकडे घरी बी काही उपलब्ध राहतात. धोंदलगाव, लक्ष्मण ठोकळ, धोंदलगाव.
हो का?
मोबाईल नंबर पंच्याऐंशी तीस सत्तावीस अकरा एकोणचाळीस.
म्हणलं कुठले आपण?
नमस्कार. गवळी शिवरा.
गवळी शिवराचे का? शेतकरी का?
शेतकरी.
शेतकऱ्याचा बैल जोड आहे मित्रांनो. कामाची बोली कशी हो?
कामाला पुऱ्या कामाला चालू.
वडा बरं थोडे पुढं. पहा मित्रांनो, जोड सारखा वारका जोड आहे एकदम. सगळ्या कामाची बोली आहे या जोडची. खिलार बैल जोड आहे. दाताला कसे म्हणले, काढतात का?
कडकुन्या.
काढदाताच्या कोण्यामध्ये आहे का? किंमत काय म्हणली यांची?
किंमत नव्वद हजार.
नव्वद हजार. व्यवहारात होतील का कमी जास्त?
वय ना हजार दोन हजार इकडे.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
संजय गवळी.
गवळी. मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव त्र्याण्णव झिरो नऊ चौऱ्याण्णव बारा अठ्याहत्तर.
सांगा तुम्ही. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा.
पाहुणे नमस्कार.
नमस्कार.
कुठले आपण?
जमनवाडी परसोडा.
जमनवाडी परसोडा. जोडीची काय किंमत सांगता?
पंच्याहत्तर सांगायला.
पंच्याहत्तर हजार. दाताला कसा आहे जोड?
कडदात करताय.
कामात पूर्ण कामाची गॅरंटी का?
पूर्ण काम गॅरंटी.
वाडा बरं थोडे. पहा मित्रांनो, यांचा बैल जोड संपूर्ण कामाची यांची गॅरंटी असणार आहे. पंच्याहत्तर सांगायची किंमत आहे. हाना मारायची बोली राहील ना सगळ्या बोलीत मित्रांनो, कामाची संपूर्ण गॅरंटी यांची.
हा, सगळे बोलू.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
राजू जारवाल, जमनवाडी, नव्याण्णव तेवीस पंचावन्न एक्केचाळीस सत्याऐंशी.
जर कोणाला जोड पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. शेतकरी ना आपण?
हो काका.
शेठ नमस्कार.
नमस्कार भाऊ, नमस्कार.
किती जोड आहे शेठ आज?
अं, चार बैल दादा.
चार बैल आहे का? या जोडीची काय किंमत सांगता?
हे सांगेल पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर.
हो.
दाताला
दाताला कडकोण्यावर आहे.
काढ दाताची कोण्यावर आहे का?
हो.
किंमत काय म्हणली यांची?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर.
हो.
कामात
कामात कसे बी दोन माणसं उभा राहा अवतार, दोन माणसाची बोली.
दोन माणसाची बोली डायरेक्ट.
हा, डायरेक्ट दोन माणसं उभा राहून बोली.
एकदम पक्की आहे मित्रांनो, हे जोड एकदम पक्की आहे.
चल सर.
वाडा बरं. पहा मित्रांनो, जोड पंच्याहत्तर हजार सांगायची किंमत आहे. व्यवहारात होतील ना कमी जास्त?
हा, होईल ना, समोर बसलं कमी जास्त होईल ना.
आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
नव्याण्णव बावीस बत्तीस झिरो तीन अडुसष्ट.
ही एक खिलार जोड आहे मित्रांनो, या जोडीची सुद्धा मुलाखत घेऊ आपण. शेठ नमस्कार.
नमस्कार.
कुठले आपण?
आंबेलोर, आंबेलोर.
आंबेलोळचे. खिलार बैल जोड आहे.
हो, सहा सहा हजार.
शेतकरी का आपण?
हा, शेतकरी.
शेतकऱ्याचा बैल जोड आहे मित्रांनो, सहा सहा दाताला आहे. किंमत काय सांगता यांची?
यांची एक पंधरा सांगतो.
एक लाख पंधरा हजार. दाताला सहा सहा.
गॅरंटी दहा रुपयावर देऊ आपण.
दहा रुपयावर बैल देशील का? पहा मित्रांनो जोड, वडा बरं थोडे. व्यवहारात कमी जास्त होणार आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर संपर्क साधा. बस. मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
पंच्याण्णव एकोणऐंशी नव्वद झिरो नऊ अठरा.
पंच्याण्णव एकोणऐंशी नव्वद झिरो नऊ अठरा. शेठजी नमस्कार.
नमस्कार.
किती शेठ, एकच जोड आणलेली का आज?
जोडे आज सध्याला.
काय किंमत सांगता मग जोडीची?
सांगायला ऐंशी.
ऐंशी हजार. बस.
बस.
ऐंशी हजार सांगायची किंमत आहे मित्रांनो, ऐंशी हजार सांगायची किंमत आहे. बाकी जोड बघू शकता.
जोड दाताला कसा आहे हो शेठ?
करतात आवरी.
कडदातावर आहे का? कामाची बोली?
फुल गॅरंटी. दुई खांदी, दुई खांदी पुरी गॅरंटी.
सगळ्या बोलीत आणा मारायची पण संपूर्ण गॅरंटी मित्रांनो या जोडीची, दोन्ही खांदी.
दुई खांदी बोली.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
दिगंबर भुजंग जगताप भौर, बहात्तर एकोणावीस त्रेचाळीस अकरा पंच्याऐंशी.
जर कोणाला जोड पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. सारखा वारका जोड आहे.
सारखा एकदम.